त्याग. चुकीच्या लोकांसाठी केलेला त्याग हा स्वतःच स्वतःवर केलेला अन्याय असतो. फक्त त्याला मन मारून जगण्याचं नाव दिलं जातं. आज सकाळी एका ठिकाणी जायचं होतं, त्यामुळं थोडं गडबडीतच तयार होत होतो. तेव्हा चुकून या अत्तराच्या बाटलीला धक्का लागला आणि ती फरशीवर पडून फुटली. जशी बाटली जमिनीवर पडली तसं संपूर्ण खोलीभर या अत्तराचा मोहक आणि तीव्र असा सुगंध पसरला आणि कुठंतरी वाचलेली एक ओळ माझ्या डोक्यात चमकून गेली. आपल्या माणसाचं सुद्धा असंच काहीच आहे, नाही का? माणूस जोवर जिवंत आहे आपण त्याचा थोडा थोडा आपल्या कामासाठी उपयोग करतो. त्यावेळी त्या माणसाबद्दल म्हणावं तितकं कौतुक किंवा अप्रूप वाटत नाही. परंतु एक क्षण असा येतो ज्यावेळी ती व्यक्ती आपल्याला सोडून जात असते. म्हणजे एका क्षणासाठी फक्त तो आपल्यासोबत असतो. त्यावेळी आपल्याला कितीही जरी तो क्षण पकडून ठेवावा असं वाटत असलं तरी तो आपल्या हातून सहजपणे निसटून जातो आणि नंतर आपण फक्त त्या गोष्टींचा पश्चाताप करत बसण्यापलीकडं काहीही करू शकत नाही. अपमान होऊन पण आपण त्या व्यक्तीशी स्वतःहून बोलायला जातो. यालाच खरं प्रेम म्हणतात. वेळ घे, विचार कर, मग उत्तर दे. नकार दिलास तरीही चालेल, पण तुझं अर्थात सोडून जाणं मला परवडणारं नाही. या सगळ्या बोलायच्या गोष्टी असतात. ज्याला वाटतं तसंच तो करत असतो. आपण मात्र तिला फुलासारखी जपायची, काचेसारखी जपायची, पण समोरची व्यक्ती आपल्यावर नको तसे खोटे आरोप लावून निघून जाते आणि मग आपण आठवणींमध्ये रोज मरतो, रोज रडतो.